शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल आणि महानगर प्रमुख मामा राजवाडे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली आहे. उपनेते दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, माजी आमदार वसंत गीते यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने भेट घेतली आहे. गजू घोडके यांना मारहाण केल्याप्रकरणी ठाकरे गटाच्या सात जणांवर भद्रकाली पोलिसांत गर्दी जमावाने मारहाण, दरोडा, दंगा करणे अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याच प्रकरणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस आयुक्तांची भेट घेत शिवसेनेच्या प्रकरणात चौकशी करण्यासंदर्भात निवेदन दिले आहे. दरम्यान राजकीय सूडबुद्धीने हा गुन्हा दाखल केल्याची माहिती ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी यांनी दिली आहे. जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, DEZ NEWS मराठी प्रतिनिधी एजाज शेख, नाशिक.
पूर्वी काहीतरी खाली पोरांच्या आणि त्या घोडके म्हणून यांचे वाद झाले आणि घोडकेचं प्रकरण जर बघितलं, या शहरातील प्रतिष्ठित लोक असतील, व्यावसायिक असतील, राजकीय क्षेत्रातील लोकांना तो फेसबुकला हे करून ब्लॅकमेल करणं, पैसे मागणं आणि मग त्यांचे मारामारी झाली असेल. परंतु काल म्हणजे परवा मारामारी झाली आणि काल तीन नंतर असं काय झालं की त्याने आदरणीय आमचे उपनेते सुनीलभाऊ बागुल यांच्यावरती गुन्हा, आमचे महानगर प्रमुख त्यांच्यावरती गुन्हा आणि अन्य लोक, आणि म्हणून हे कुठेतरी ज्या पद्धतीने मराठी माणूस मागे आता एक एकवटला आणि हिंदी सक्तीचा विषय असेल, हे सर्व बघून विरोधकांनी हे षडयंत्र रचून मुद्दाम आम्हाला त्रास द्यायचा किंवा एखाद्या व्यक्तीला टार्गेट करायचं म्हणून गुन्हा दाखल झाला. आणि त्याच्यासाठी आदरणीय आमचे वसंतभाऊ गीतेजी, दत्ताजी नाना, शंभू बागुल आणि सर्वच पदाधिकारी आम्ही आलेलो आहोत. आणि साहेबांना फॅक्ट सांगितले की तुम्ही क्रॉस चौकशी करा. त्याच्या दोन दिवस आधी बाळासाहेब पाठक आणि सुनीलभाऊंनी अर्ज दिलाय पोलीस कमिशनर की हा खंडणी मागतोय, तर पोलिसांनी तेव्हाच काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे होता आणि मग त्याच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करावे असं सविस्तर आदरणीय वसंतभाऊ आणि नानांनी सांगितले. आम्ही सर्वांनी
पोलीस आयुक्तांचं नेमकं काय म्हणणं झालं हे जे तुम्ही जे सांगितल्यानंतर त्यांनी काय रिस्पॉन्स दिला त्याला?
नाही, गुन्हा तर दाखल झाला आहे आणि त्यांना सांगितलं की शंभर टक्के याची शहानिशा होईल आणि जे काही आहे सत्य ते पुढे येईल आणि मदत करतील ते, कारण सुनील भाऊ काय मारायला जाणार आहे का रॉबरी करायला पटेल तरी का
गंभीर गुन्हे त्याच्यामध्ये दाखल केले, मारहाण, दरोडा वगैरे.
नाही नाही काय पोलीस पोलिसांचा दबाव आहे सरकारचा, सर्वीकडेच आहे, अनेक वर्षापासून बघताय, चुकीच्या मार्गाने सर्व सुरू आहे.
तुम्हाला काय म्हणायचं, राजकीय हेतूतून हे झालं?
शंभर टक्के राजकारण. मग परवाच रात्री त्याने पोलीस स्टेशनला जायला पाहिजे होतं, पोलिसांनी त्याच्याकडे समजा सतरा अठरा तास उलटून जातात, बारा पंधरा तास, तर काळबेर आहे याच्यात.
जर समजा यात व्यवस्थित चौकशी केली नाही तर आपण काय आंदोलन किंवा या
नाही बघू ना आता पोलीस आम्हाला सहकार्य करतील, आता बोलणं उचित.
ठीक.